करे नाही तू काल आमच्या जालन्याला आलता म्हणे, आमच्या धनगर भावाला STमध्ये आरक्षण मिळावं म्हणून सनी त्याच्यासाठी आलता म्हणे तू समर्थन करायला. अरे याकण्या, तेवढं तर बरं पुण्याचं काम करून गेला तू. कारण आहे ना, तू आजपर्यंत कुठल्या जातीच भलं व्हावं म्हणून सनी कधी बोललाच नाही बाबा, असं मला पाहिलंच नाही मी कधी तुला असं बोलताना. निदान नाही काही तर त्या आमच्या धनगर भावाला तर सपोर्ट केला, याचा मला बी आनंद झाला बरं का. तू काही म्हण, पण सांगायचं एवढंच, आमचं म्हणणं कसं आहे, आम्ही 18 पगड जातीतील लोकांना सोबत घेऊन चालणारे मराठा समाज आहे. आणि आमच्या त्या धनगर भावाला बी त्याच त्याच न्याय मिळावा. पुन्हा आणखीन कोणते असतील आपले ज्याला ज्याला जिथं जिथं त्याचा हाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवेल ते सगळ्याला त्याच त्याचा न्याय मिळावा, त्याला आरक्षण भेटावं जास्तीचं. पण सुकळीच्या मला तू एक सांग रे, आमच्या मराठा समाजाचा तुला एवढा आलिंगा कस काय? अरे तू उठ सूट आमच्या मराठा समाजावरच बोलतो, उठ सूट आमच्या मराठा समाजावर बोलतो. आम्ही काय केलं तुला? आमचं का टोचतं का तुला? अरे मला जर कधी माहीत असतं ना, काल तू जालन्यात येणार रे, खोटी गोट नाही, आमच्या धनगर भावाला समर्थन करायला, तर खोटी गोट सांगेन तुला. हे माकाचं कणीस आहे, माकाचं कणीस भाजून खायला आणलं असतं मी तुला तिथं. कारण निदान तू तेवढं तरी पुण्याचं काम करायला याच्या अवकाना. पण तुला काय झालंय, आमचा समाज लगी असा टोचतो तुला. काय केलं आमच्या समाजानं काय नाही, तुला काही समजतच नाही. अरे बाबा, कधीतरी आमच्या समाजाला बी मदत कर, आमच्या समाजाला बी समाजाचं बी आरक्षणाविषयी काहीतरी मुद्दे मांड. आम्ही काय केलं बरं? अरे आम्ही सगळ्या जातीला सग सोबत घेऊन चालणार जाती रे आमची मराठा समाजाची. आता ती एक येडे भाऊ येडं खोपडीचं, त्यांना काही नाही काही नाही, आमच्या एका भावानं फोन केला, सर हॅलो, तुम्ही सेवा करू राहिले, एवढं मोठं मोठं आंदोलन करू राहिले, मग तुम्हाला पैसे पाठवायचे, किती पैसे पाठवू? 1 लाख रुपये पाठवू राहिलं, तुमचा फोनपे गुगल पे नंबर द्या. आता ती येडं, त्याला एवढं कळालं नाही का असं कुठं कोणी पैसे देत असतं का आणि असं फोन करून. पण मग मला एक कळत नाही, यानं ह्याच्या अगोदरसुद्धा पैसे घ्यायला असेल म्हणून त्यांना ते लगेच त्याच्या त्या PA का कोण आहे त्याला म्हणतं, हे तुला नंबर दे रे गुगल पे फोनपे. ते येडं आलं, ते कुशाला नंबर देऊ राहिलं. आता त्यो फाकड्या असा हुशार, त्यानं आधी तिकडं रेकॉर्डिंग लावून ठेवली होती. ह्या कोळ्या डोस केलं कुठं कळाली ती की ह्यो आपल्या पुढंच आहे म्हणून सनी. अरे येड्या, असे धंदे जर कधी केले तर कसं व्हायचं रे? अरे गोरगरीब जनतेसाठी लढायचं म्हणलं तर अशी पैशाची याची मागणी नसती करायला लागत. येड्या, खुशाल तू गुगल पे आणि फोनपे नंबर देऊ राहिला, टाका पैसे टाका पैसे. हां हां, हे असं करून करूनच तर तिथं पुण्यामध्ये का कुठं बंगला बी घेतला आणि मोठी गाडी घेऊन फिरवला. अरे आजपर्यंत आमचे जरांगे पाटील दुसऱ्याच्याच गाड्या फिरवले, कसं काय? तर त्या पाटलाचा एकच निश्चय होता की आपल्या समाजाला न्याय मिळावा म्हणून सनी, आणि त्यानं मिळून बी द्याला. आणि आजपर्यंत कोणाचा रुपया घेतला नाही त्यानं, जशी तशीच आपल्या त्या पत्र्याची शेडमध्ये राहते.
आणि तुपलं कसं आहे, तुपलं घरभराचं काम चालू आहे आणि इकडं जाती जातीमध्ये भांडणं लावून द्यायचं काम चालू आहे. दुसरं काय घेणं देणं नाही तुला आरक्षणाशी काही घेणं नाही, आपल्या धनगर भावाशी काही घेणं नाही. अरे धनगर भावा हो, तुम्हाला सांगतो, आमच्या समाजानं आजपर्यंत कुठल्याच आरक्षणाला कधीच कुठल्याच गोष्टीला विरोध केला नाही, कुठल्या जाती धर्माला. मग तुम्ही याचं ऐकूच नाही, आमच्या बी जातीला धर्माला विरोध करू नका. आपण 18 पगड जातीला सोबत घेऊन चालणारा महाराष्ट्र आहे आपला. तर आपण सगळेजण एकजुटीने एकामुठीने राहू, सगळेजण चांगले राहू, वागू. आणि ते खुळ्या डोसक्याचं ऐकून सनी आपल्या आपल्यामध्ये नका भांडणं करू. 10 रुपयाची चहा तीन ठिकाणी पिऊन पिणारे लोक राहू आपण. आणि ह्या येड्या डोसक्याचं ऐकून सनी आपण कशाला भांडणं करता? एवढंच तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि सदावर्ते पुन्हा बी तुला एक सांगतो मी, दुसऱ्या वेळेस आला तर मला अगोदर मॅसेजनीच फोन कर. मी 100% तुझ्यासाठी मकाचं कणीस भाजून आणून ठेवीन. खाय. अरे आमचा कसं आहे, आमचं मन लय मोकळं रे. खाया प्यायला आम्ही कधीच कोणाला नाही म्हणलं नाही आणि म्हणणार बी नाही. कारण आहे ना, आमचं मनासारखं मन तुझ्यासारख्याचं असूच शकत नाही. कारण आहे ना, आम्ही झालो कुठले समाज बांधव झालो, जे शेती करते नाही आपले शेतकरी बांधव प्रत्येक समाजातले, ते मनासारखं मन कोणचंच नाही शेतकऱ्यासारखं. त्याच्यासाठी सांगतो, इथून पुढं सुधर आणि इथून पुढं आमच्या समाजाला विरोध करणं बंद कर भाऊ. एवढंच तुला सांगतो. टाटा, बाय बाय. ये मकाचं कणीस खायला.